असं म्हणतात गुरु गोविंद सिंग नांदेडच्या, आता हे आपल्याला एक आख्यायिका आहे, गुरु नांदेडच्या गोदावरी नदीच्या या काठावर आले तर लव आणि कुश त्यांनी या भागात भ्रमण केलं होतं आणि काही काळ या ठिकाणी वास्तव्यास होते असं इतिहासात असं म्हणलं जातं. त्यामुळे हे काय भारतभर तुम्ही भारतात कुठेही जा, गुरु गोविंद सिंग यांचं भ्रमण झालेलं आहे. मग आपल्या नांदेडकडे येण्याची काय गरज आहे? त्याचं मूळ तर एक आपण एकच अं, तुम्हाला विनंती क्लासेसचं वैशिष्ट्य आहे, थोडंसं आम्ही त्रास देतो.
आणि ती पाणी आहे का?
मला मी आहात का कमजोरी आहात? तुम्ही आई वडिलांची ताकद आहात की कमजोरी आहात? तर कल्याणकर क्लासेसची ताकद कोण असेल? विद्यार्थीच असेल. कारण तुमच्यावर आई वडिलांचा जेवढा विश्वास होतो तेवढा कुणावर नसतो आणि तुम्ही त्यांची सगळी प्रॉपर्टी असता. मला विश्वास आहे ते टिकाव हे आपला कल्याणकर क्लासेसचं हे आहे. कारण कसं आहे, चार पैशाचं नुकसान परवडते पण विद्यार्थ्याचं, बरोबर आहे. आणि आजच्या घडीला जो विद्यार्थी घडत चाललेला आहे, बरोबर आहे. आणि आपण क्लासमध्ये पण म्हणतो चुकीच्या मार्गाने चाललेले आहेत आणि आपल्या आईवडिलांचा कंप्लीट आपल्यावर विश्वास आहे. आणि भविष्यात तुम्ही बारावी नंतर काही झालो पाहिजे, बरोबर आहे. तुमच्यामध्ये सर्वांगीण विकास झाला पाहिजे, कारण तुम्ही घडला तर तुमचं घर चांगलं आहे. एक छोटीशी घोषणा देऊ आणि स्लोली आपण निघू. अं, गाडीचे नंबर हे करा. माता की भारत माता की भारत माता की जय हिंद, जय हिंद, जय हिंद. ठीक आहे, छोटे खाने टूर होता पण हे करू.